राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्का नमस्कार मोठा <स्थाँगा> जोरदार नमस्कार आहे मला माहिती आहे मी इथे यायच्या आधी कल्पना केली नव्हती मला हे असं दृश्य बघायला मिळेल म्हणून काय सुंदर हॉल बनवला आहे किती लकी लोक आहात तुम्ही असं एक सुंदर वास्तू तुम्हाला मिळते कलेसाठी एक कलाकार म्हणून मला असं वाटतं की फारच आयुष्यात चांगली गोष्ट घडलेली आहे तुमच्या मी बरीच कामं केली सत्कार पण झाले माझे पण आजचा सत्कार काही असा विलक्षण आहे की मी तो विसरूच शकत नाही आणि विसरणार नाही कधी अशा थोर कलावंतांमध्ये माझा सत्कार व्हावा नशीबवाना मी असं म्हणे मग अशी शिंदेसाहेब म्हणाले त्यांनी माणसांना हसवलंच नाही तर रडवलं सुद्धा आता मी त्याचा एक पिक्चर बघितला हसवा फसवी मी दचकलो मला वाटलं तो पुढे म्हणतात त्यांनी हसवलं नाही तो हसवलं पण नाही पण नाही आणि ते तिथे सोडून देणं बरं माझा सगळ्यात मोठा हे कुणाबरोबर सत्कार कुणाचा बरोबर बोल माझा सत्कार होतोय ही थोर माणसं आहेत राजकारणातली म्हणजे यांनी काहीतरी करून दाखवलेलं अशा अशा माणसामध्ये आज मी असावं हो। यांच्या बरोबर मी बसावं याच्यापेक्षा आम्ही काय भाग या लोकांनी कटकर साहेब म्हणाले बघाशी की आम्ही पण कलावंत आहोत आम्ही पण हे केलेलं आहे तुम्ही म्हणजे मला हे माहिती आहे ना की तुम्ही इतके सगळे थोर कलावंत आहात की त्याच्यापुढे आम्ही काहीच नाही होत काय आमचा एक ठराविक साचा असतो आम्ही तेवढंच करू शकतो तेवढ्याच गोष्टीत आम्ही फक्त नाचतो तुमचं नर्तन कुठून कुठून सुरुवात केलं काय मजा म्हणजे तुम्हाला स्वतःलाच कळलं नाही आपण कुठे नाचणार पण नाचा <स्टेणाथ> या नर्तनामुळे निदान महाराष्ट्र तरी ऊर्जितावस्थेला आला <laughs> शिंदे साहेबांना मी कित्येक वर्ष ओळखतोय अगदी म्हणजे ते अगदी नवीन नवीन आले तेव्हापासून पूर्वी ते पोलीस डिपार्टमेंटला होते असं मला वाटतं तेव्हापासून आणि तेव्हापासून आमचे ते, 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 ते सांस्कृतिक कार्याचे मंडळ जे मंडळाचे मंत्री सुद्धा होते त्यासाठी त्यांनी आमच्या या मंडळासाठी काय काय करून ठेवलेले आहे हे कधी कुणीही दिसू शकत नाहीये आहे चांगल्या दिवस होते त्याचे म्हणजे आता वाईट आहे तसं नाही आहे कारण आपल्याकडे लगेच दुसरा अर्थ गाडीची एक सवय असते ना लोकांना म्हणून खरोखरच आनंदात आहे की खरोखर माझ्या दृष्टीने हा इतका मोठा सत्कार वाटतो मला की असे लोक भेटावे जे इतके वेळ थांबून इतका असा इतक्या गर्दीने इथे यावे या मोठ्या लोकांनी इथे जमावं आणि शेवटपर्यंत थांबावं ही फार मोठी गोष्ट आहे हो माणसांना असं कधी प्रेम नाही मिळत मला तर प्रत्येक पावला पावलाला मला प्रत्येक मराठी माणसाकडून प्रेम मिळालेला आहे म्हणजे मी कुठल्या शब्दात ते सांगू आणि कुठल्या शब्दात ते व्यक्त करू हेच मला कळत नाही आहे महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपरामध्ये जाऊन तुम्ही फक्त माझं नाव म्हणा ओळखलं नाही असं नाही होत काय केवढी मोठी गोष्ट आहे होई म्हणजे किती किती मी भाग्यवान आहे बघा हे असं सगळ्यांच्या आयुष्यात नाही मिळत मला मिळालं म्हणजे मिळालं त्यासाठी धडपड ही करावीच लागते खूप धडपड केली आयुष्यात हे कसं करता येईल ते कसं करता येईल ह्याच्यात वेगळेपण कसं देता येईल आता है हे असं केलं आता आपण दुसऱ्या पद्धतीने करून बघूया हे चांगलं वाटेल लोकांना ह्याच्यापेक्षा चांगलं कसं वाटेल हा कायम विचार मनात ठेवल्यामुळे कदाचित मी या म्हणजे या स्टेपला पोचलो असेल मी असं म्हणणार नाही की हे माझं यश आहे असं मी कधीच म्हणणार नाही माणसाचं कधी एकट्याचं यश कधीच नसतं माणसाभर जे लोक असतात आजूबाजू लोक असतात जे त्यांना समजून घेतात त्यांना माहीत असतं की हा माणूस काय करतोय की या माणसाचं काम करण्याची याची काय पद्धत आहे आणि याची काय अति आज ऊर्जा आहे हे ज्यांना कळतं अशी माणसं असली तर ती माणसं पुढे जातात तुम्ही कायम राहिलात माझ्या मागे मा मा मला अतिशय आनंद आहे या गोष्टीचा आणि राजकारण राजकारण हा आमचा पंथ नाही राजकारण माहित नाही काय हे ते राजकारणात मधलं काही समजत नाही राजकारण कधी केलं नाही म्हणजे समजतही नाही आणि माझ्या जे कार्य आहे माझं कार्य जे चालतं म्हणजे आपण काय म्हणतो त्या कार्य म्हणजे सांस्कृतिक जे कार्य आहे याच्याही मध्ये मध्ये कधी राजकारण नाही केलं एक स्नेष्ट सरळ साधा सरळ एक अतीव इच्छा बाळगणार की आपण काहीतरी लोकांना द्यायला पाहिजे काहीतरी लोकांना सतत हसत ठेवलं पाहिजे मला बघितलं तर त्यांचं चेहरा हसरा व्हायला पाहिजे ही एक अतिव इच्छा एक आहे आणि हे मी केलं पण त्याचं उत्तर तुम्ही दिलं त्यामुळे मी तुम्हाला जास्ती महत्व देतो मी कोणीच नाही मी कितीही काही केलं तरी तुम्ही कसं ते समजून घ्याल आणि तुम्ही कसं ते त्याची पावती द्याल मला हे भी सांगु तो मी सांगू शकत नाही कधीच आणि तुम्ही मी योग्य पावती दिलीत त्यामुळे माझा असा मला अभिमान मांडतो वाटतोय की या अशा माणसांच्या लोकांमध्ये मी आहे या, लोका या अशा लोकांमध्ये मी वावरतोय या अशा लोकांमध्ये मी काहीतरी करा दाखवण्याचा प्रयत्न करतोय चालू आहे आता वय चाललेलं आहे पुढे तरी ऊर्जा काही कमी होत नाहीये आणि ती होऊ नाही कारण काय होत थकणं थकतो माणूस नाही असं नाही पण आपलं थकतो हे कधी स्वतःलाही जाणवून द्यायचं नसतं अजूनही बघा हे लोक बघा अजूनही आहेत दिसत आहेत कुठे चेहऱ्यावरून थकलेले नाही आहेत ते अजूनही लढत आहेत आणि ते लढत राहिलं पाहिजे मी आयुष्यभर तेच केलं एवढंच केलं मी याच्यापेक्षा जास्त काही नाही केलं एक एम ठेवला असा की या आपल्याला जायचंय मग बाकी इकडे तिकडे न बघता एक झापड लावलेलं ना घोडा असा लावलेला घोडा झापड असतो तो फक्त असं एकाच रस्त्याने जातो त्याच रस्त्याने मी सतत दिली मी इकडे तिकडे बघितलंच नाही असं असं झापडच होतं काय बघितलंच नाही मी आणि अशा वेळेला आम्हाला भेटल्या झापडत कस नाही मी डोळे बंदच करून घेतले म्हणजे वागण्यामध्ये एरवी नाही त्या आहेत म्हणून मी आहे स्पष्ट सांगतो मला कुठल्याही बाजारभावाची पत्ता नाही कसलाच डाळ काय किती का पैशाने मिळते मला माहित नाही तिला माहिती आहे फक्त ती आहे म्हणून मी जेवतो सांगतो जेवतो म्हणजे मला जेवण मिळतं असं नाही मी म्हणत आहे जेवतो म्हणजे मला मदत एवढी होते तिचं आयुष्यात माझ्या आयुष्यातलं फार मोठं कार्य मी काही विसरू शकत नाही कधी की सतत माझ्या मागे राहिलेली सतत माझा अर्धा भाग तिने सगळा समोर सांभाळून घेतलेला आहे म्हणजे त्यामुळे मला घरात काही बघावंच लागत नाही मी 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 एका एका दृष्टीने मी सरळ माझ्या दृष्टीने मी पुढे जाऊ शकलो याबद्दल मी तिचे फार आभार मानतो आणि आयुष्यभर मानतो सगळ्यांना जशा बायका मिळतात तसं काही नसतं ना हसण्यासारखं नाही आहे ते बरे थोडेसे लोक असले जे असलेलं नाहीत त्यानं पटलं पण मला आधी जास्त याच्यावर काय सांगायचं नाही मला तुमचं हे माझ्या वर असलेलं विलक्षण प्रेम इतकं आवडतंय इतकं वाटतंय की त्यामुळे मला मिळणारी जी ऊर्जा ही त्याच्यातूनच निर्माण होते आणि त्यामुळेच मला पुढे जाण्यासाठी सारखा म्हणजे हौस हौस होते मला काय मला काय कळत नाही आहे तुम्ही करत राहतो हो। अजूनही मी डेली सिरियल करतो सध्या मी म्हणजे दररोज शूटिंग आज मी नवी सिरियल झाली माझे अशोक मामा म्हणून सिरियल टी व्हीवर तर आ, आ सत्तावीस ऑक्टोबरला सुरू झाली ती सत्तावीस ऑक्टोबरला सुरू झाल्यापासून कालपर्यंत मी दररोज शूटिंग आहे <प्थाँगा> हे तुमच्या टाळ्या वाजवल्या ना हेच त्याला कारण आहे मी तुम्हाला एवढं म्हणे की ह्या जे तुम्ही टाळ्या वाजवताय हे जे हसत आहे माझ्याकडे बघताय किंवा माझ्या सिनेमा बद्दल चार लोकांना बोलताय अशोक सराफ कोणी म्हटलं तुम्हाला लगेच कळतंय हे ऐंशी वर्ष चालू राहते खरंच धन्यवाद देतो तुम्हाला मी तुमचे खरंच आभार मानतो की अशी माणसं भेटली मला असे कार्यकर्ते एक एक भेटले त्याबद्दल मी लकी म्हणेन हे असंच चालू राहते हो थँक्यू धन्यवाद धन्यवाद